नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, WRD exam जलसंपदा विभागाने एक नवीन प्रसिद्ध पत्रक जाहीर केलेलं होतं. त्यामध्ये निवड यादी व प्रतीक्षा यादीबाबत अपडेट दिलेला आहे. ते डिटेल अपडेट काय आहे आज आपण ते व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. त्यांनी तुमची गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट जाहीर केलेली आहे. त्यांनी त्या प्रसिद्ध पत्रकामध्ये असं सांगितलं, जोपर्यंत TCS कंपनीकडून त्यांना रिझल्ट प्राप्त होत नाही तोपर्यंत ते निकाल लावू शकत नाही. TCS कंपनीकडून रिझल्ट प्राप्त झाल्यानंतर तुमचा रिझल्ट ते जाहीर करतील. As compare to PWT exam, जे WRD एक्झाममध्ये फॉर्म आलेले होते ते खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे निकाल लावायला त्यांना उशीर होतोय असं त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही बघितलंच आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाने खूप फास्ट प्रोसेस केलेली आहे. PWT आणि WRD एक्झामचे पेपर जवळपास सेम झालेले होते, फक्त 4-5 दिवसाचा फरक होता त्यामध्ये. PWT डिपार्टमेंटने परीक्षेचा रिझल्ट जाहीर करून विद्यार्थ्यांना जॉईनिंग पण दिलेली आहे. या आठवड्यात WRD डिपार्टमेंटची निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. WRDच्या नवीन अपडेटसाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.